हरभरा पिकांसाठी एक तातडीचा संदेश द्यायचा होता. तर बघू शकता आभाळ हे दाटून आलेले आहे, याच्यामुळे फुलाचा करपा वगैरे होऊ शकतो. तर शेतकरी मित्राने तातडीने होता होईपर्यंत एक स्प्रे घ्या, त्याच्यामध्ये बुरशीनाशक, कीटकनाशक, एखादं टॉनिक असलं पाहिजे, जेणेकरून फूल वगैरे गळणार नाही, करपणार नाही. तर <clears throat> आज दिनांक 14 जानेवारी आहे. तर आजच्या आज जर आपण स्प्रे केला तर खूपच चांगलं. परत 10-5%, 1-2% जरी फूल घट झाली तर ते आपल्याला हानिकारक होऊ शकते. तर मित्रांनो, आपण आता वाढीच्या मागं न फांद्या न करण्याच्या मागं न लागता आता जे आपल्याला फूल आहे ते टिकवण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ पाहत असताना आपण लाईक नक्कीच करावं, जेणेकरून आपल्याला हा येणाऱ्या नोटिफिकेशन आहे ते आपल्याला मिळतील. तर एकच उद्देश बघू शकता, धुकं पण पडलेलं दिसत आहे कुठे कुठे आणि कुठं कुठं असं दाट आभाळ आलेलं आहे. सूर्याचं दर्शन 8 वाजले तरी होत नाही. तर याचं एकच हे करायला पाहिजे की आपल्याला ताबडतोब एक स्प्रे घेणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढचा स्प्रे कमी जास्त झाला तर चालेल. पण सध्या आभाळ आल्यामुळं याच्यावर आळी पण पडण्याची दाट शक्यता असते आणि अशा प्रकारे कुठं कुठं घाटे तयार होत आहेत. तर या अशा घाट्यांची परिपक्वतासाठी आणि कुठल्याही किडीचा प्रादुर्भाव न होण्यासाठी व बुरशीजन्य रोग न येण्यासाठी, करपा न पडण्यासाठी आणि या एकंदरीत सर्व गोष्टी व्यवस्थित होण्यासाठी आणि उत्पन्नात आपल्या वाढ होण्यासाठी नक्कीच आपल्याला स्प्रे घेणं गरजेचं आहे. स्प्रे लवकरात लवकर घेतला तर खूपच फायद्याचं होईल. राहिल्यानंतर ते वाढीसाठी जसं जसं ते फुटवे करतील तसं तसं ते वरी माल लागेलच ते. पण सध्या जे स्थिती आहे त्या हरभऱ्याची स्थिती आता एकदम चांगली आहे. बघू शकता, हे 2 एकरचा प्लॉट एकदम सुस्थितीमध्ये आहे. कालच याच्यामध्ये फवारणी केली आणि आज आभाळ निघालं, जेणेकरून आपल्याला असं वाटू नाही की 8-10 दिवसांना आपण स्प्रे करावा किंवा काही दिवसापूर्वी केला होता ठीक आहे, 8-10 8 5-6 दिवसाखाली केला असेल तर ठीक आहे, पण 5-6 दिवसानंतर जर जास्त जर आपला कालावधी जात असेल तर नक्कीच स्प्रे करणं हे गरजेचं आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच मला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लगेच तातडीनं त्याला स्प्रे करणं फार गरजेचं आहे. याचा वातावरणाचा फरक त्या ह्याच्यावर होऊ शकतो. कधी गरम होत आहे तर कधी थंडी होत आहे. आणि पाणी वगैरे द्यायचे असेल तर पाणी देऊ शकता तुम्ही, पण स्प्रे करणं पण फार महत्त्वाचं आहे. 1-2 घंट्याची 3 घंट्याची शिफ्ट देऊ शकता तुम्ही आणि आपलं हरभऱ्याचं उत्पन्न वाढू शकता. धन्यवाद. Thank you.